हानी झाली आहे. प्रख्यात चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दुःख व्यक्त केलं आहे. बेनेगल यांच्या निधनानं भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणीच्या एका गौरवशाली अध्यायाचा अंत झाला आहे, अशा शब्दात राष्ट्रपतींनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. बेनेगल हे एक प्रकारची संस्थाच होते, त्यांनी अनेक कलाकार घडवले असं त्या म्हणाल्या. श्याम बेनेगल यांच्या कलाकृतींनी भारतीय चित्रपटसृष्टीवर मोठा प्रभाव पाडला आहे. त्यांचं चित्रपटसृष्टीतलं योगदान कायम स्मरणात राहील, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. देशातील निवडक विचारवंत चित्रपट निर्मात्यांच्या यादीत श्याम बेनेगल यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. समांतर चित्रपटातील आपल्या वैशिष्ट्यपूर्ण योगदानाद्वारे त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीवर आपली अमिट छाप सोडली, अशा शब्दात राज्यपाल CP Radhakrishnan यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीत वास्तववादी चित्रपट निर्मितीचं समांतर पर्व आणणारे श्याम बेनेगल अजरामर राहतील, अशा भावना व्यक्त करत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्येष्ठ दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना श्रद्धांजली अर्पण केली.
समांतर सिनेमा हा विषय त्यांच्यामुळे उदयास आला आणि ज्या प्रकारची क्रिएटिव्हिटी ही त्यांनी आपल्या सिनेमाच्या माध्यमातून आणली, मला असं वाटतं की त्यामुळेच त्यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे. की ज्या सिनेमांनी समाजाचं चित्र समोर आणलं आणि एक वेगळेपण आपल्यासमोर आणलं, अशा प्रकारचं एक अतिशय प्रसिद्ध विचारवंत अशा प्रकारचा एक दिग्दर्शक त्यांच्या रूपाने ते आपल्यातनं निघून गेले आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बेनेगल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त